नमस्कार शेतकरी बांधवांनो, Unknownfarmer1969 हे यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपण ज्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत हा आपला पूर्ण असा 2 एकराचा सोयाबीन तूर प्लॉट आहे आणि आज आपलं पीक म्हणजे आज 14 सप्टेंबर 17 जूनला आपण याची लागवड केली होती, म्हणजे येत्या 3 दिवसात संपूर्ण 90 दिवसाचा हा प्लॉट आहे. आणि आता 90 दिवसाचा प्लॉट, त्यामध्ये आपण जे वाण लावलेलं आहे ते आहे इगल 335 JS, म्हणजे इगल js 335. आता जिथं मी उभा आहे तिथं टोंग्यापर्यंतच याची उंची आहे, त्यामुळे चांगल्या पद्धतीने इकडे तुम्ही शेंगा बघू शकता. आणि आपण जेव्हा त्याची लागवड केली होती तेव्हापासून आपण सगळे व्हिडिओ एक एक करत टाकले होते. जेव्हा तुरीची लागवड केली होती, आता हा पूर्ण 12चा फाट आहे. आता काय आहे की कुठं कुठं जमीन कशी हलकी, कुठं कुठं चांगली, त्या हिशोबाने पिकाची आपल्याला इकडे जनरल ग्रोथ दिसते. आता इथं जमीन थोडीशी पांढरी जमीन आहे, त्यामुळे तुम्ही बघू शकता की तुरीची पण काही एवढी अशी ग्रोथ नाही आहे. आणि तेच आपण जर आता खाली गेलो तर तिथं चांगल्या पद्धतीने ग्रोथ आपल्याला पाहायला मिळते. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण बेसिक सोयाबीनच्याबद्दल <clears throat> general 90 दिवसाचं आता हे पीक झालेलं आहे आणि येत्या 15-20 दिवसामध्ये पूर्ण हा प्लॉट आता सुकून जाईल, कारण जर बघितलं तर 100% शेंगा भरलेल्या आहे. आता त्या शेंगा मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. आता इथं बघा, ह्या 100% शेंगा भरलेल्या आहे आणि खालपासून शेंगा आहे एकदम जमिनीपासून. आता असे म्हणजे हे इगल 335ची व्हेरायटी आहे आणि जुनी व्हेरायटी आहे. शेंगा जर बघितल्या तुम्ही तर मी तोडून दाखवतो की पूर्ण दाना याचा चांगला भरलेला आहे आणि तो काढूनसुद्धा दाखवतो. जर बघितलं तर छान पद्धतीने हे वाण आहे. आता सुरुवातीला काय झालं होतं की आपण एक एक व्हिडिओ त्याच्यात टाकलेला आहे आणि कोणकोणता आपण फवारण्या घेतल्या किंवा काय घेतलं त्यासुद्धा आपण याच्यामध्ये ते माहिती टाकलेली आहे. आता याच्यावरती थोडंफार प्रमाणात इतर व्हेरायटीच्या पेक्षा आपल्याला रोग आढळला होता, तो म्हणजे सुरुवातीला त्याच्यावर पानं खाणाऱ्या अळीचा जास्त प्रादुर्भाव आपल्याला पाहायला मिळाला होता. त्यानंतर हळूहळू ते अळी आपल्या शेंगांमध्ये जात होती. त्याआधीच आपण चांगला स्ट्रॉंग फवारा घेतला, त्यामुळे बरंचसं आपलं ते कवर केलं. आपण कुठलं कुठलं कीटकनाशक वापरलं होतं त्यासुद्धा गोष्टी आपण त्याच्यामध्ये ॲड केलेल्या आहे. परंतु आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त ना फक्त प्लॉट संपूर्ण <clears throat> general 90 दिवसाचा कसा आहे. आता इथं हाईट कमी आहे, त्यामुळे तुम्हाला शेंगा पण भरपूर पाहायला मिळतात. तुम्ही बघा, चांगल्या पद्धतीने इथे शेंगा आहे. आणि एक व्हिडिओ आपण सगळी पानझड झाल्यानंतरही याचा बनवणार आहोत की कशा पद्धतीने शेंगा आहेत. आता हे तुम्ही बघू शकता की इगल 335च वाण आहे, पण थोडं आधी पकलेलं आहे, त्यामुळे त्याचंसुद्धा आपण बघणार आहोत की कशा पद्धतीने पूर्ण शेंगांचं प्रमाण. आता इथं तुम्ही बघा की कुठं कुठं आपल्याला शेंगा खराब झालेल्या दिसल्या, एक दोन, तर ते आपण आधी एक व्हिडिओ टाकला होता की त्याच्यामध्ये कशा पद्धतीने रोग किंवा इतर गोष्टी झाल्या होत्या त्या आपण त्याच्यामध्ये सांगितलेल्या आहेत. तुम्ही तो व्हिडिओ बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आता जर बघितलं याचा लाग बघा, आता साधारणतः हे 4 झाडं आहे इथं आणि बघा मस्तपैकी किती शेंगा आहे आणि जाडजूड शेंगा आहे, असं काही हे नाही आहे. आता पकलेल्या अवस्थेत आहे. याचा दाना आपण याचा पण सुद्धा दाना काढण्याचा प्रयत्न करू. म्हणजे इतर व्हेरायटी किंवा आता मार्केटमध्ये भरपूर व्हेरायटीज आहे, परंतु आपल्याला जास्त काही याचं नॉलेज नव्हतं. आपल्याला आधी वापरलेली व्हेरायटी तेच पुन्हा लावायची होती. <clears throat> आणि एकंदरीत यावर्षी सगळ्यांना आपल्याला माहिती आहे की लागवडीपासूनच सोयाबीनचे वांदे झालेले आहेत मित्रांनो, कारण बऱ्याच लोकांची सोयाबीन उगवलीच नाही, काहींची उगवली तर कमी उगवली. अशा सगळ्या गोष्टी न होण्यासाठी आपण ही व्हेरायटी वापरणार होतो. आता मार्केटमध्ये फुले दुर्वा, फुले संगम किंवा PKV म्हणजे पंजाबराव देशमुख कृषी विद्यालयाच्या भरमसाठ अशा व्हेरायटीज आहे आणि त्या चांगल्या उत्पन्न देणार आहे. परंतु आपल्याला त्याच्याबद्दल एवढं माहिती नव्हतं आणि प्रायोगिक तत्वावरच करायच्या होत्या. आता कित्येक जणांना जर विचारलं तर ते नीट उत्तरं देत नाही किंवा व्यवस्थित माहिती नसते. त्यामुळे आपण आपल्या पद्धतीनं आपल्याला ज्या गोष्टी माहीत होत्या त्या पद्धतीनं लागवड केलेली आहे. आता इथं तुम्ही बघू शकता की जास्त हाईट आहे, म्हणजे कुठं कुठं कमी जास्त झालेलंच आहे. सोयाबीनची वाढ आपल्याला माहिती आहे की सगळीकडे सारखी वाढ होत नाही, त्यामुळे इथं आता बघितलं तर इथं पण शेंगांचं प्रमाण तुम्ही बघू शकता की चांगल्या पद्धतीने शेंगांचं प्रमाण आहे आणि दाणासुद्धा चांगला आहे. आता याच्यामध्ये कुठं कुठं दुसरे वाण एखादं बी असतेच. आता हे तुम्ही बघू शकता की काटेरी वाण आहे, हे कुठंतरी एखादं किंवा अजून दुसऱ्या व्हेरायटीचं, तर त्या गोष्टी होतातच थोड्याफार, म्हणजे 1-2% त्या असतात. बाकी जर बघितलं तर इथे सुद्धा चांगल्या पद्धतीने शेंगांचं प्रमाण आहे. याच्यावरती फक्त रोग नियंत्रण व्यवस्थित करावं लागते, कारण याच्यामध्ये टिक्का जो आता मी सर्च केल्यानंतर मला समजलं की तो टिक्का रोग असतो जो तुम्हाला दाखवतो मी कुठं कुठं, म्हणजे शेंगांवरती ते त्याचे ठिपके ठिपके दिसतात. हे बघा, हा टिपका रोग, हा टिक्का रोग याच्यावरती जास्त येतो. बाकी इतर जर बघितलं, जर तुम्ही याची जर लागवड टोकनवरती जर केली 2-2 दाणे टाकून, तर ही चांगली उत्पन्न देणारी व्हेरायटी ठरू शकते. आता यावर्षी आपल्याला किती उत्पन्न होईल किंवा काय होईल ह्या गोष्टी आपल्याला अजून बघायच्याच आहे, परंतु आत्ताच्या परिस्थितीमध्ये बघितलं तर सद्य परिस्थितीमध्ये तरी आपला प्लॉट चांगल्या पद्धतीने सेट आहे. आता जिकडे वाढ जास्त आहे तिकडे पण आपण जाण्याचा प्रयत्न करू, कारण बऱ्याच गोष्टी बरेच शेतकरी म्हणतात की जिथं चांगलं आहे तिथंच दाखवलं जाते किंवा अशा गोष्टी होतात, परंतु तसं नाही मित्रांनो. आता इथं बघा, इथं जास्त वाढ आहे, तर इथंसुद्धा शेंगांचं प्रमाण जर म्हटलं तर चांगल्या पद्धतीने शेंगा आहे आणि सगळ्यात जास्त फुटवे असणारी व्हेरायटी हीच आहे मित्रांनो. मी म्हणजे 5-6 प्लॉट फिरलो किंवा इतर गोष्टी केल्या, प्रत्येक आजूबाजूच्या शेतात जाऊन बघितलं तर कुठल्याही वाणाला जर बघितलं तर 3-4 बोटाच्या वरती शेंगा लागतात, परंतु हे एकमेव असं वाण सापडलं की त्याला डायरेक्ट खालून शेंगा आहेत. आता बघा, डायरेक्ट खालून म्हणजे डायरेक्ट जमिनीपासून शेंगा तुम्हाला पाहायला मिळतात. इथं बघा, इथं बघा, अशा पद्धतीचं हे वाण आहे. आता हे फिरत आहे म्हणजे शेवटच्या टप्प्यामध्ये हे सोयाबीन आलेलं आहे, त्यामुळे बरेचसे पानं तुम्हाला पिवळे दिसत आहे, कारण 100% सोयाबीनची भरण म्हणजे ग्रोथ झालेली आहे आणि ते भरलेलं आहे 100%. आता इकडे बघा, पुन्हा इकडे सुद्धा जे प्रमाण आहे शेंगांचं ते चांगलं आहे. म्हणजे जे शेतकरी टोकनवरती किंवा इतर गोष्टीवरती पेरणी करण्याचा विचार, म्हणजे आपल्यालाही पुढच्या वर्षी ह्या प्लॉटमध्ये 2 एकर टोकनवरती 6 इंच किंवा 9 इंचच्या फरकाने आपल्याला टोकनवरती करायचं आहे. कारण ही व्हेरायटी जर तशी लागवड केली तर तुम्हाला एखादं जर झाड मला दिसलं तर तुम्हाला दाखवतो, म्हणजे आजूबाजूला जर भरपूर जागा सुटलेली आहे तर तिथं ह्याचं शेंगांचं प्रमाण जवळजवळ 150 ते 200 शेंगा आपल्याला पाहायला मिळते. आता ते जर कुठं तसं झाड दिसलं तर तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतोच, नाहीतर आता हे ट्रॅक्टरवरची पेरणी आहे आणि आपल्याला माहिती आहे की जेव्हा आपण ट्रॅक्टरवरती पेरणी करतो तेव्हा बऱ्याच प्रमाणात बी सुटते. हां, आणि एक गोष्ट म्हणजे जर तुम्ही टोकनवरती पेरणी करत असाल तर तुमचं उत्पन्न तर शाश्वत आहे, परंतु तुम्हाला बी कमी लागते. आता इकडे बघा, चांगल्या शेंगांचं प्रमाण जर बघितलं तर चांगलं आहे, म्हणजे असं काही कुठल्या पद्धतीनं एकंदरीत उत्पादन किंवा इतर गोष्टी कमी जास्त आपल्याला आढळून येत नाही आहे. आता इथं तुम्हाला दाखवतो, असंच आपल्याला झाड दिसलं मोकळं, म्हणजे जर अशा पद्धतीने जर लागवड करायचं म्हटलं तर भरमसाठ त्याला शेंगा. आता हे बरेच शेतकरी म्हणतात की तुम्ही बाहेरचे दाखवतात, म्हणजे कडेकडेचे किंवा आहेत. आता हे मधातले आपण तुम्हाला बरेचसे <clears throat> झाडं दाखवतो की त्याला प्रचंड अशा प्रमाणात लाग आहे. काय झालं आहे की जागा जास्त सुटली किंवा बी तिथं कमी उगवलं असेल म्हणून. आता बघा इथं हे सिंगल सिंगल झाड आहे, कुठनं याला शेंगा आहेत तुम्ही बघू शकता की इथं खालून याला शेंगा आहे. आणि आता शेंगा जर मोजायचं म्हटलं तर तुम्ही खरं 2 4 6 8 10 12 14 16 18 20 22 24 26 28 30 32 34 36 38 40 42 44 46 48 50 52 54 56 58 60 52 64 70 72 74 76 78 100 102 4 6 8 10 12 14 16 18 20 22 24 26 28 30 32 34 36 38 40 45 47 48 49 51 52 53 54 55 56 57 58 9 60 160 प्लस शेंगा आहेत याला. आणि तसंच बघा हे पण म्हणजे जर सुटसुटीत वाण आता याच्यामध्ये जर बघितलं तर आता हे 6 इंच आणि राहिलेलं अजून म्हणजे एका फुटाचा जनरल गॅप आहे, पण ते कवर करते मित्रांनो जर असं लागवड केलं तर. सांगायचा उद्देश म्हणजे आपलं बियाणंसुद्धा वाचते. आणि इथं बघा सगळेच जेमतेम सगळेच झाडं किंवा सगळेच सोयाबीन त्या पद्धतीनं आलेलं आहे. बघा आता मी तुम्हाला इथं दाखवण्याचा प्रयत्न करतो. आता आपण मधात उभा आहे, इथं बघा इकडून आणि इकडून, म्हणजे जर टोकनवरती जर उत्पन्न घ्यायचं म्हटलं तर 10 प्लसच उत्पन्न व्हायला पाहिजेत. आता पुढच्या वेळेस तसं आपण प्रयोग करणार आहे. आता हे सगळ्या गोष्टी प्रायोगिक तत्वावर होत्या, तरी पुढं आपण बघू कशा पद्धतीने आपलं सोयाबीन आलेलं आहे. 90 दिवस जेमतेम म्हणजे आता 87-88वा दिवस आहे, 89 90 2 दिवसांनी हे 90 दिवसाचं होत आहे, परंतु चांगलं आलेलं सोयाबीन आहे. इथं आता कमी हाईट दिसते, परंतु इथं पण चांगल्या पद्धतीने त्याला शेंगा आपल्याला पाहायला मिळतात. दुसरी गोष्ट मित्रांनो, आता तुम्ही कुठल्या कुठल्या वाणाची लागवड करता किंवा काय, तर कमेंटच्या माध्यमातून तुम्ही सांगा तुम्हाला कुठलं वाण सोयीस्कर वाटते, चांगलं वाटते, कमी रोग येणार वाटते. आता याच्यावरती आपण ऑब्झर्व केलो किंवा बघितलं की याच्यावरती चांगलाच रोग येतो मित्रांनो, परंतु तो जर तुम्ही त्याची नियमित काळजी घेत असाल, चांगलं फवारत असाल, चांगलं म्हणजे फवारणीसुद्धा चांगली आणि औषधीसुद्धा चांगली. आता याच्यामध्ये आपण FMC कंपनीचंच कोराजन वापरलेलं आहे, त्यामुळे ताणच मिटून गेला 15 दिवस. त्याच्यानंतर कुठल्याच पद्धतीने याला आपल्याला बघायचं काम पडलं नाही आणि पानझड सगळी होत आहे. आता पुन्हा इकडे सुद्धा तुम्ही बघा शेंगांचं प्रमाण तुम्ही जर बघितलं तर ज्या इतर व्हेरायटीज आहेत त्याच्यापेक्षा आपल्याला याला सरस शेंगा बघायला मिळत आहेत. मधात असलं तरी, म्हणजे याची हाईट जिथं जिथं कमी आहे तिथंच, जिथं हाईट वाढली तिथं साहजिकच आहे प्रमाण त्याचं शेंगांचं प्रमाण कमी झालं. अशा पद्धतीने मित्रांनो व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत माहिती पोहोचण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि पुन्हा एकदा तुम्ही कोणत्या कोणत्या पिकाचं किंवा याचं उत्पादन घेता तर ते सुद्धा कमेंटच्या माध्यमातून सांगा. अशा पद्धतीने पुन्हा आपण थोडासा प्लॉट तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. आता इकडे फिरलेला आहे, त्यामुळे तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे याला शेंगा आहेत. आता इथे.